बीड जिल्ह्यातील परळी येथे एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी घडलेल्या व्यापारी महादेव मुंडे यांच्या निर्घृण हत्येने संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेचे पडसाद उमटले होते. आता या प्रकरणातील शवविच्छेदन अहवाल देखील समोर आलेला आहे आणि त्यातून या हत्येची क्रूरता आणि गुन्हेगारांनी कशा पद्धतीनं महादेव मुंडे यांची हत्या केली हे सर्व काही आता समोर आलेलं आहे. या हत्याकांडाला दीड वर्षांहून अधिक काळ उलटला तरी अद्यापपर्यंत या गुन्ह्यातील किंवा या हत्या प्रकरणातील एकाही आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे पीडित कुटुंबीय यांनी संताप देखील व्यक्त केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून महादेव मुंडे हत्याकांड, शवविच्छेदन अहवालातील धक्कादायक तथ्य आणि पोलिसांची आतापर्यंतची कारवाई, महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केलेले पोलीस दरबारी प्रयत्न, या घटनेतील संशयित राजकीय आणि सामाजिक परिणाम आणि या संबंधीची इतर काही माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय sahyadri express. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळी येथील तहसील कार्यालयासमोर व्यापारी असलेले महादेव मुंडे यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. ही हत्या बारा गुंठ्यांसाठी केली असल्याचा देखील संशय व्यक्त केला जात आहे. तसा आरोपच ज्ञानेश्वरी मुंडे यांनी देखील केला आहे आणि ही घटना दुपारी घडली असून गुन्हेगारांनी मुंडे यांच्यावरती त्यावेळी धारदार शस्त्रानं अनेक वार केले होते. या हत्येमागील कारण आणि मुख्य सूत्रधार यांचा तपास अद्याप अपूर्ण आहे. स्थानिक सूत्रांनुसार किंवा माहितीनुसार ही हत्या वैयक्तिक वैमनस्य आणि स्थानिक राजकारणातील कथित गुन्हेगारी कनेक्शनशी देखील संबंधित अस-, असणार आहे असा संशय देखील व्यक्त केला जात आहे. या प्रकरणात walmik karad नावाच्या walmik karad यांच्यावरती थेटपणे गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आलेले आहेत. यामध्ये गोट्या गित्ते आणि त्यांच्या मुलांचा देखील समावेश असल्याचं म्हटलं जात आहे. परंतु त्यात किती तथ्य आहे हे तपासानंतर कळेल, परंतु त्याला अद्याप अटक झालेली नाही. दरम्यान बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळी उपजिल्हा रुग्णालयात सव्वा तास चाललेल्या शवविच्छेदन प्रक्रियेतून खालील धक्कादायक माहिती देखील समोर आली आहे. mahadev munde यांच्या शरीरावरती एकूण सोळा असे खोलवरती वार आढळलेले आहेत. यामध्ये त्यांचा चेहरा, मान, छाती आणि हातावरती देखील गंभीर स्वरूपाच्या जखमा झालेल्या होत्या. त्यांची श्वसन नलिका आणि मुख्य रक्तवाहिन्या कापल्या गेलेल्या होत्या, ज्यामुळं रक्त अतिरक्तस्रावामुळे त्यांचा मृत्यू झाला. गुन्हेगारांनी मुंडे यांचा गळा चिरला आणि त्यांच्या चेहऱ्यावर अनेक सपासप असे वार देखील केले. त्यांचा मृतदेह रक्ताने माखलेला होता आणि त्यांचे कपडे म्हणजेच बनियन आणि शर्ट आणि इतर काही असतील तर ते पूर्णपणे रक्तानं माखलेले होते. यातील एका आरोपीने वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून हत्या केल्यानंतर मुंडे यांच्या मानेजवळील मांसाचा तुकडा पिशवीत घेऊन फिरत असल्याचा आणि त्या कराड याच्या टेबलावरती आणून ठेवल्याचा धक्कादायक दावा किंवा तसा आरोप त्यांचेच मित्र असलेले बांगर यांनी केलेला आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील या अहवालावरती प्रतिक्रिया देताना असं सांगितलं की हा अहवाल वाचून अंगावर काटा येतो आहे. इतक्या क्रूरपणे हत्या करणाऱ्या गुन्हेगारांना अजूनही मोकाट का सोडलेले आहे? तर महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बीड पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर विषप्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न देखील केला. त्यांनी माझ्या सिंदूरला न्याय द्या अशी भावनिक मागणी देखील केली होती. अठरा महिन्यांहून अधिक काळ लोटला तरी आरोपींना अटक न झाल्याने त्यांनी हे टोकाचे पाऊल उचललेलं होतं. त्यांना तातडीने बीड जिल्हा रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलेले होते. या हत्याकांडात walmik karad यांच्यावरती मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप केला जात आहे आणि याचबरोबर त्यांच्या मुलांचा देखील यामध्ये समावेश असल्याचं म्हटलं जात आहे. आमदार सुरेश धस आणि विजयसिंह बांगर यांनी कराडवरती गंभीर आरोप देखील केलेले असून त्याने जेलमधून बीड जिल्ह्यातील अंडरवर्ल्ड चालवल्याचा दावा देखील केलेला आहे किंवा गुन्हेगारी प्रवृत्ती किंवा गुन्हे घडवून आणत आहेत असा देखील दावा केलेला आहे. कराडच्या सांगण्यावरूनच गोट्या गित्ते याने ही हत्या केल्याचे सांगितले जात आहे. विजयसिंह बांगर यांनी असा गंभीर आरोप देखील केलेला आहे. तशी त्यांनी असंही म्हटलंय की या प्रकरणातील एका आय विटनेसला देखील walmik karad आणि त्याच्या टोळीने मारल्याचा शक्यता आहे आणि ज्यामुळं तपास आणखी गुंतागुंतीचा देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पोलिसांवरती थेटपणे वाल्मिक कराडचा दबाव असल्याचा आरोप देखील केलेला आहे. त्यांनी असंही म्हटलंय की पोलिसांना आरोपी माहिती असून देखील यामध्ये कारवाई होत नाही. मी एस I T किंवा सी I D चौकशीची मागणी केली, पण त्यावरही काहीच हालचाली झालेल्या नाहीत. या प्रकरणाच्या तपासासाठी बीड पोलिसांनी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या नेतृत्वाखाली पाच अधिकाऱ्यांचे विशेष पथक स्थापन केलेले होते. मात्र अद्याप कोणतीही ठोस अशी प्रगती झालेली नाही. हा सगळं काही प्रकरण आहे ते जैसे थेच आहे. mahadev munde हत्याकांड हे बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या वाढत्या प्रभावाचे आणि पोलीस यंत्रणेच्या अपयशाचे एक प्रतीक बनलेलं आहे. शवविच्छेदन अहवालाने या हत्येची क्रूरता अधिक उघड केली असली तरी अठरा महिन्यांहून अधिक एवढा मोठा काळ उलटूनही आरोपी अद्यापपर्यंत मोकाट असल्याने कायदा आणि सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. walmik karad आणि त्याच्या टोळीवरती गंभीर आरोप असूनही पोलिसांनी ठोस कारवाई न केल्यानं सामान्य नागरिकांमध्ये याबाबत असंतोष वाढत आहे. त्याचबरोबर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी हा गोपनीय अहवाल किंवा अहवाल आल्याच्या नंतर त्यांनी मराठा आंदोलक manoj jarange patil यांची भेट घेऊन याबाबत चर्चा देखील केली आहे आणि त्याचबरोबर manoj jarange patil यांनी देखील या सगळ्या प्रकरणाचा आपण पाठपुरावा करत असून यापुढे ज्ञानेश्वरी मुंडे यांना या प्रकरणात सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं देखील म्हटलेलं आहे. तसंच या प्रकरणाचा तपास आता एस I T किंवा सी I डीकडे सोपवला जाईल का अशी अपेक्षा देखील व्यक्त केली जात आहे, जेणेकरून पीडित कुटुंबाला म्हणजेच मुंडेंना योग्य तो न्याय मिळेल आणि गुन्हेगारांना यातील कठोर अशी शिक्षा देखील होईल. याचबरोबर या सगळ्या प्रकरणामध्ये काहीतरी पॉलिटिकल कनेक्शन, walmik karad आणि पोलीस प्रशासन या सगळ्यांची भूमिका संशयास्पद वाटत आहे. एकूणच या सगळ्या प्रकरणाबद्दल मुख्यमंत्र्यांना देखील माहिती आहे, परंतु त्या दृष्टीने अधिकची अशी पावले उचलली जातात की नाही हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र ज्ञानेश्वरी मुंडे या न्याय मागण्यासाठी, न्यायासाठी दारोदार भटकत आहेत आणि पोलीस प्रशासन मात्र बघत आहे. या एकूण प्रकाराबद्दल आणि या सगळ्या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.